अरे वा, छान छान करवंद आलेत बघा. मस्त ना?
हो.
काय करतात रे तुम्ही करवंदांपासून? करवंद खातात की नाही आपण?
हो.
अजून काय काय बनवतात करवंदांचं?
चटणी.
चटणी बनवतात?
हो.
कशी बनवतात चटणी?
चटणी पहिले करवंद खुडून घ्यायचे, मग पाण्यात पाण्यात धुवून टाकायचे स्वच्छ,
आणि मग त्याला मिक्सर मध्ये हे करा,
हम्म.
मग त्याच्यातले थोडेसे डेंगरे काढून टाकायचे, मग मिक्सर मध्ये
मग मिक्सर मध्ये
हम्म.
टाकायचे, मग मीठ टाकायचं, हळद टाकायचं, ते
हम्म.
थोडं सर्व मिक्स करून मग
मिक्स करून थोडं त्याच्यात पाणी टाकायचं, मग मिक्स करून टाकायचं, मग प्लेट मध्ये काढून टाकायचं, मग खाऊन टाकायचं.
हम्म. आणि पण मग पाणी टाकल्यावर पातळ नाही होत ती चटणी?
पातळ होते, थोडी जाड पण होते.
नाही, थोडी
कशाबरोबर खातात मग तुम्ही ती चटणी करवंदाची?
अशीच.
चटणीमध्ये असंच खातात.
नुसती भाकरी किंवा भात नाही त्याच्यासोबत?
हो. नाही,
नाही, आंबट
कशी लागते?
आंबट लागते.
लागते.
एकदम आंबट
हो.
हो मॅडम, मग आम्ही
आवडते?
हो.
त्याच्यात थोडी साखर टाकतात.
साखर पण टाकतात ना?
हो.
हो.
हा. आता ही थोडीशी हिरवीगार आहेत ना, हिरवी आहेत.
हो, आमच्याकडे पिकलेली, आमच्याकडे
आणि पिकल्यावर
पिकल्यावर पण आहे थोडी थोडी पिकलेली आहे.
तर लाल हिर हा काळा रंग येतो.
काळा रंग येतो ना पिकल्यावर?
हो. पिकलेली गोड लागते. हो.
गोड लागते ना?
हो.
हो. आणि हिरवी कशी लागते ही अशी?
आम्ही खाली. आंबट आंबट.
आंबट तिकडे पण आहे.
आंबट आंबट लागते.
हो, पिकलेली वरती पण
ती बघ वरती,
भरपूर आहेत ना?
आहे.
ती वरती
हो.
पिकलेली नाही आहेत ग अजून.
पिकलेली आहे.
ती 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 तिकडे एक आहे.
पिकलेली आहे.
हो, अजून दोन पिकलेले दिसत आहे तिकडे.
दिसत आहेत एवढ्या लवकर?
हो. हो. हो, आमच्याकडे तर थोडे थोडे पिकलेले आहे.
हा, थोडे थोडे पिकते ना.
हो.
हं.